नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळीचा एकदम खास असा पदार्थ बनवणार आहोत, शंकरपाळी. एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत आपण. योग्य प्रमाण वापरून एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला Like आणि Subscribe करायलाही विसरू नका. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. इथे आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याचं हे दीड किलोचं पीठ आहे. थोडं जास्त आपण शंकरपाळ्या बनवत आहोत. दीड किलोच्या प्रमाणात आपण आज शंकरपाळ्या बनवणार आहोत. इथे दीड किलो मैदा आपण चाळून घेतलेला आहे. साफ करून घ्यायचा, चाळून तर घ्यायचा, त्याच्यामध्ये अळी वेळी असेल तर काढून टाकायचा, बिना चाळल्याशिवाय मैदा घ्यायचा नाही. आता आपण इथे दीड किलो मैदा घेतलेला आहे. यामध्ये मी वेलची पूड घालत आहे. एक दीड चमचा मी वेलची पूड घालणार आहे. चवीसाठी आपण थोडंसं मीठ घालत आहोत. शंकरपाळीमध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीसाठी, जास्त घालायचं नाही, जेमतेम चवीसाठी अर्धा चमचा. आता दीड किलो घेतलं आहे म्हणून मी अर्ध्यापेक्षा थोडं कमी असं मीठ घातलेलं आहे. आता हे ना मिक्स करून घेऊया. आता इथे मैद्यामध्ये आपण मीठ आणि वेलची पूड मिक्स करून घेतलेली आहे. आताच साईडला ठेवूया. इथे साखर घेतलेली आहे, पिठी साखर आहे. दीड किलो मैदा आहे. दीड किलो मैद्याला मी दीड वाटी दाखवते तुम्हाला. आता इथे कप आहे, या कपमध्ये मी तूप काढलेलं आहे. या कपच्या मापाने मी दीड कप साखर घेतलेली आहे. जास्त साखर मी यूज करणार नाही आहे. तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर थोडी वाढवू शकता, पण मी इथे दीड कप म्हणजे एक कप आणि अर्धा असं करून मी साखर घेतलेली आहे. आणि तूप घेतलेलं आहे. आता आपण इथे एक कप तूप घेतलेलं आहे. हे आपल्याला गरम करायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी ते एक कप तूप घेतलेलं आहे, काढून घेऊया आणि ते चांगलं कडकडून गरम करायचं आहे. आता इथे आपण एक पूर्ण कप तूप घेतलेलं आहे. हे आपल्याला तूप कडवायचं आहे, चांगलं गरम करायचं आहे. आपण हे आधी साईडला ठेवूया. याच कपाच्या मापाने मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे. इथे एक कप आणि थोडंसं जास्त, थोडंसं बघा म्हणजे पाव कप अजून असं दूध घेतलेलं आहे. एकच कप आहे, त्याच्या मापाने मी घेतलं आहे. ही पिठी साखर आहे, मी याच्यात मिक्स करणार आहे. तुम्ही पिठी साखरेऐवजी साखर घेतली तरी चालेल. आता ही पिठी साखर याच्यात पहिले मिक्स करून घेऊया.
पिठी साखर वापरली आहे म्हणून ही दुधामध्ये पटकन वितळलेली आहे. जर तुम्ही पिठी साखरेऐवजी साखर घेतली तर ती वितळणार नाही. यासाठी तुम्हाला दूध गॅसवर ठेवून गरम करावं लागेल आणि साखर त्यामध्ये घालून ती वितळून घ्यावी लागेल. कडवायचं नाही, फक्त विरघळून घ्यायची साखर सतत ढवळत राहून. दुधाला उकळ या यायला द्यायची नाही, फक्त साखर ढवळत राहून स्लो गॅसवर विरघळून घ्यायची. आता ही पिठी साखर वापरली आपण म्हणून ती दुधामध्ये सहज विरघळलेली आहे. पण साईडला ठेवूया. आणि आपलं दूध पण थोडं कोमट होतं, त्याच्यामुळे मी हे गरम केलेलं नाही आहे. कोमट दुधामध्ये आपण ही साखर घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेली आहे. साईडला ठेवूया. आता गॅसवर इथे आपण तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे, अगदी थंड असं करायचं नाही, कडकडवून गरम झालं पाहिजे. स्लो गॅसवर ठेवा पाहिजे तर, पण बराच वेळ ठेवा आणि तूप चांगलं गरम करून घ्या, विरघळून घ्या चांगलं आणि चांगलं तूप गरम झालं पाहिजे. आपल्याला मैद्याच्या पिठामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे, त्यामुळे तूप चांगलं गरम झालं पाहिजे. थंड असं तूप घालायचं नाही आणि गरम गरम तूपच आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता इथे आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण इथे तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झालं आहे समजण्यासाठी इथे सुकं पीठ मी तुपात टाकत आहे. बघा, सुक्या पिठाला बुडबुडे आले, म्हणजे ते एकदम करपल्यासारखं झालं. याचा अर्थ आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. आता हे तूप आपण मैद्यामध्ये घालूया. आता इथे आपण तूप गरम करून घेतलेलं आहे, हे मैद्यावर घालून घेऊया. चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. हात घालायचा नाही, गरम तूप आहे त्यामुळे हात घालायचा नाही, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी सर्व तूप घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेते. बिलकुल हात घालायचा नाही, चमच्याने हे मिक्स करायचं आहे. इथे आपण तुपाचं मोहन घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्हाला तेलाचं मोहन घालायचं असेल तर घालू शकता किंवा डालडा वनस्पती घीचं घालू शकता, पण आपण इथे तुपाचं मोहन घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी असं हलवून. आता इथे चमच्याने आपण तूप मिक्स करून घेतलेलं आहे. तूप गरम असताना हात घालायचा नाही, चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं कोमट झालं, थंड झालं की मग हात घालायचा आणि हाताने चांगलं पीठ मिक्स करायचं आहे, तुपामध्ये चुरून घ्यायचं आहे.
आता इथे हाताने मी हे पीठ चांगलं कुस्करून घेते. कुस्करायचं आहे चांगलं, कारण तुपा तूप आणि पीठ एकजीव झालं पाहिजे, एकत्र झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे चांगलं. जोपर्यंत तूप आणि पीठ, मैद्याचं पीठ चांगलं मिक्स होत नाही ना तोपर्यंत त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी तुम्ही काही वापरायचं नाही, कारण हेच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन हाताने करा, एक हाताने करा, पण चांगलं मिक्स करून घ्या. आता हे पीठ ना आधी चांगलं कुस्करून घेऊया. जमल्यास असं दोन हाताने कुस्करून घ्या, पण पीठ चांगलं हे कुस्करून घ्या. आपण इथे तूप चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. एक दोन चार मिनिट, पाच मिनिट तरी तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये, कारण पिठामध्ये तूप चांगलं मिक्स झालं पाहिजे. दोन हाताने मिक्स करा, मी पण दोन हातानेच केलं आहे. आता असं पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि अशी मूठ धरायची, म्हणजे ती मूठ टाईट बसली तर आपलं पीठ बरोबर आहे असं समजायचं. पण पीठ पिठामध्ये आधी तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग मूठ मारून बघायची, म्हणजे आपलं इथे तूप तूप बरोबर झालेलं आहे पिठामध्ये. आता आपण याच्यामध्ये दूध घालूया थोडं थोडं करून. आता याच्यामध्ये जे मी दूध आणि हे घेतलेलं आहे, साखर मिक्स करून घेतलेली आहे, ती घालत आहे. थोडी थोडी करून घालणार आहे, एकदम घालणार नाही आहे. एकदम घालायची नाही, थोडी थोडी करूनच घालायची, कारण पातळ आपल्याला एकदम पीठ करायचं नाही आहे. आता इथे आपण दुधामध्ये साखर मिक्स केलेली आहे. दूध हे गरम गरम केलेलं असावं, कच्चं दूध घ्यायचं नाही. हे दूध माझं गरमच होतं, मी नुकतंच तापवलेलं होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर डायरेक्ट मिक्स करून घेतलेली आहे. मापाने दूध घेतलं आपण आणि त्याच्यामध्ये मापाने पिठी साखर मिक्स करून घेतलेली आहे. इथे आपण गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता. जास्त पीठ आहे त्यामुळे मळायला थोडं भारी पडतंय. करायचं असेल तर थोडं थोडं करा तुम्ही, अगदी तुम्हाला करायचंच असेल शंकरपाळ्या तर थोडं थोडं पीठ मळून करा. पण मला इथे दीड किलोच्या करायच्या होत्या म्हणून मी थोडं पीठ जास्त घेतलं आहे. आता इथे गोळा चांगला मळून झालेला आहे. जर गोळा घट्ट असेल तर थोडंसं दूध तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, गरम करायची गरज नाही, साधं दूध टाका कोमट असं, पण जास्त पण घालू नका आणि गोळा जास्त पण पातळ करू नका. आता इथे आपला गोळा मळून झालेला आहे. मी याच्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे, कारण माझं पीठ थोडंसं घट्ट वाटत होतं मला, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे.
इथे आपण गोळा मळून घेतलेला आहे. दोन भागामध्ये डिवाइड करून मी हा गोळा चांगला मळून घेतलेला आहे. एकदम गोळा मळता आला नसता म्हणून मी याचा दोन भाग केले आणि गोळा मळून घेतलेला आहे. गोळा जर घट्ट झाला तर मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं दूध घाला आणि पीठ चांगलं मळून घ्या, व्यवस्थित होतो, काही हरकत नाही. आता इथे आपला गोळा मळून झालेला आहे. बघू शकता आपला गोळा इथे तयार झालेला आहे. ह्याला आता झाकून ठेवूया. एक पंधरा मिनटं मी ह्याला झाकून ठेवणार आहे. आता इथे पीठ आपण पंधरा मिनटं झाकून ठेवलेलं बघू शकता. झाकून ठेवल्यावर पीठ थोडं टाईट झालं आहे, हलकं मळून घ्यायचं आहे पुन्हा. आता याचे गोळे करायचे, असे गोळे करून घ्यायचे. इथे असे गोळे करून घ्यायचे हातानेच आणि हे लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. पीठ साईडला ठेवूया. इथे मी दोनच गोळे केलेले आहेत, हे मी लाटून घेणार आहे आधी. आता इथे मी पोलपाट लाटणं घेतलेलं आहे आणि हा गोळा ह्याच्यावर ठेवून देते. लाटून घ्यायचा आहे आपल्याला, जसा होईल तसा लाटून घ्यायचा. आता इथे मी गोळा लाटून घेतलेला आहे, याला फोल्ड करते. फोल्ड करून परत एकदा लाटून घेणार आहे. एकसारखा लाटून घ्यायचा आणि जास्त पातळ लाटायचा नाहीये, जाडसरच ठेवायचा आहे आपल्याला. आता इथे आपण हा गोळा लाटून घेतलेला आहे. बरोबर आकार येत नाही त्यामुळे साईडच्या कडा काट कापून टाकायच्या आणि त्याला स्क्वेअरमध्ये करून घ्यायचं. आता मी इथे पोलपाटावर लाटत आहे, त्याच्यामुळे मी गोळा पण लहान घेतलेला आहे, कारण माझा पोलपाट जास्त मोठा नाही आहे, लहानच आहे, त्याच्यामुळे इथे पोळी चांगली मोठी लाट लाटता येत नाही आपल्याला. आता ह्याला कटिंग करून घेऊया आपण. त्याच्या कडा कापून टाकलेल्या आहेत ज्या तुटलेल्या होत्या त्या, त्याला कटिंग करून घेऊया.
इथे आपण कडा कापून घेतलेल्या आहेत. आता याच्या अजून कटिंग करून घेऊया. उभ्या कापल्या, आडव्या कापून घ्यायच्या. जेवढ्या तुम्हाला लहान मोठ्या पाहिजेत तेवढ्या तुम्ही कापून घ्या. इथे बघू शकता आपण एक पोळी कापून घेतलेली आहे. बघू शकता किती जाडसर ठेवलेली आहे. जास्त पातळ लाटायची नाही पोळी, जाडसरच ठेवायची. बघू शकता एकदम पातळ पोळी लाटायची नाही, जाडसर ठेवायच्या. ह्या शंकरपाळ्या थोड्या जाडसरच असल्या पाहिजेत. एका ताटामध्ये या शंकरपाळ्या काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीच्या पण करून घेऊया. एका ताटामध्ये या शंकरपाळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता बाकीच्या मी करून घेते थोड्या आणि मग आपण या तळून घेऊया. इथे बघू शकता आपण थोड्या शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकदम बारीक अशा लाटलेल्या नाहीत, आपण थोड्या जाडसर ठेवलेल्या आहेत. बघा आता आपण ह्या ना तळून घेऊया. पहिले एकदम करून ठेवणार नाही आहोत, थोड्या थोड्या करून तळून घेणार आहोत. इथे गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे पाच मिनिट. आता मी इथे तेलामध्ये एक शंकरपाळी टाकून बघते, फक्त एकच टाकणार आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. एक शंकरपाळी आधी मी तळून बघणार आहे. कधी पण पहिले तेल चेक करून घ्यायचं किती तापले वगैरे, त्यानंतरच शंकरपाळ्या किंवा इतर कुठलाही पदार्थ तळण्याचा असेल तर तुम्ही नंतर घालायचा, पण पहिले तेल किती तापलेलं आहे, किती प्रमाणात वगैरे ते चेक करून घ्यायचं. आता इथे तेल चांगलं तापलेलं आहे. शंकरपाळी आपली बघू शकता पटकन लाल झालेली आहे. त्याच्यामुळे नंतर मग स्लो गॅस ठेवला मी. स्लो गॅसवर आता ही शंकरपाळी तळत आहे. इथे आपण एक शंकरपाळी टाकली, ती काढूया. बघू शकता बिस्किटच्या कलरवरच आपल्याला ही शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, त्याच्यापेक्षा काळ्या करायच्या नाहीत, लाल करायच्या नाहीत. आपण ही शंकरपाळी एक टाकली होती, ती आता काढून घेऊया. आता यामध्ये तेलामध्ये मी या शंकरपाळ्या सोडत आहे. जितक्या राहतील तितक्या सोडायच्या.
कढई जर लहान असेल तर थोड्या कमी सोडायच्या. आता मी कढई जास्त मोठी घेतलेली नाही आहे, मीडियम साईजचीच घेतलेली आहे. आता स्लो गॅसवर आपल्याला ह्या शंकरपाळ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. बिस्किट कलरवर शंकरपाळ्या आल्या पाहिजेत. कधी पण त-, तेलात कुठलाही पदार्थ सोडल्यावर एक मिनिट त्याला सेट होऊ द्यायचं. स्लो गॅस ठेवायचा, एक मिनिट सेट होऊ द्यायचं आणि मग त्याला पलटी वगैरे करायचं, चमचा लावायचा. आता ह्या सेट होऊ द्यायच्या आणि मग आपल्याला ह्या बिस्किटच्या रंगावरच स-, तळून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे आपण आणि स्लो गॅस ठेवलेला आहे. स्लो गॅसवर आपण या शंकरपाळ्या तळत आहोत, कारण आतपर्यंत शंकरपाळ्या चांगल्या तळल्या गेल्या पाहिजेत, यासाठी आपण आता स्लो गॅसवर या तळत आहोत. इथे बघू शकता आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. बिस्किटच्या रंगावर आपण या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. स्लो गॅसवर या तळत आहे. मध्ये मध्ये थोडासा एक सेकंदभर गॅस वाढवायचा, जेणेकरून तेल थोडं तापत जाईल. अगदी स्लो गॅस ठेवला ना तर पटकन ते तेल थंड होत जातं, ताप तापत नाही आणि शंकरपाळ्या तळल्या जात नाहीत. खूप वेळ लागतो तळायला. मग मध्ये मध्ये एक सेकंद वाढवायचा जर थंड झालं असेल तेल तर, आणि परत स्लो करायचा. शक्यतो स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर शंकरपाळ्या तळून घ्या. अशा बिस्किटच्या कलरमध्ये शंकरपाळ्या तळल्या गेल्या पाहिजेत. बघा, याच्यापेक्षा डार्क करायच्या नाहीत. स्लो गॅसवर तळल्यामुळे त्या आतपर्यंत तळल्या जातात, पूर्ण आतमध्ये कच्च्या राहत नाहीत. आता ह्या आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. बिस्किट कलरवर आपल्या शंकरपाळ्या आलेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचे, या काढून घ्यायचे आहेत. आता ह्या शंकरपाळ्या मी काढून घेते. तेल निथळवायचे आपल्याला. इथे मी शंकरपाळ्या काढून घेतलेल्या आहेत. तेल चांगलं निथळून घ्यायचे आणि एका ताटामध्ये ठेवायचे आहेत काढून. आता मी या दुसऱ्या पण शंकरपाळ्या घालून घेते. घालायच्या आधी एक मिनिट तेल थोडंसं हलकं तापवून घ्यायचं. तापवून घेतलं की त-, शंकरपाळ्या सोडायच्या आणि गॅस पूर्ण स्लो करून टाकायचा. आता मी एक मिनिट तेल का-, अर्धा मिनिट, अर्धा मिनिट तेल तापवून घेते. जास्त वेळ तेल कडक तापवायचं नाही. गॅस फास्ट ठेवला आहे. तेल गरम झालं त्याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडून द्यायच्या. आता स्लो गॅसवर आपल्याला या शंकरपाळ्या पहिला जशा आपण तळून घेतल्या तशाच तळायच्या आहेत. मध्ये मध्ये एक सेकंदासाठी गॅस वाढवायचा जर थंड झालं असेल तेल तर, आणि मग नंतर परत स्लो करून टाकायचा आणि बदा बिस्किटच्या कलरवर आपल्याला या शंकरपाळ्या पुन्हा तळून घ्यायच्या आहेत. आपल्या इथे शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम बिस्किटच्या कलरवर आपण या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता खूप छान शंकरपाळ्या झालेल्या आहेत, एकदम मस्त झालेल्या आहेत. आपण दीड किलोच्या प्रमाणात या शंकरपाळ्या बनवलेल्या, थोडंसं ब-, बनवायच्या राहिल्यात माझ्या, मी या थोड्या बनवलेल्या आहेत, थोड्या सर्व केलेल्या आहेत इथे. खूप छान झालेल्या आहेत शंकरपाळ्या. दिवाळीचा स्पेशल पदार्थ आहे. आपल्याला शंकरपाळ्या सगळ्यांनाच आवडतात, खूप छान लागतात, त्यामुळे त्या खूप मस्त झाल्याच पाहिजेत. खूप छान झालेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या. अ, दीड किलोच्या प्रमाणात मी या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिणार आहे. तुम्ही या अशा प्रकारे तुम्ही शंकरपाळ्या बनवा, खूप छान बनतात, करून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.